आज मी आपणासमोर एक सुंदर अशी कविता सादर करणार आहे. बोलकी पुस्तके चेतन मितारी यांच्या या काव काव्यसंग्रहातून घेतलेली कविता आहे आणि कवितेचं नाव आहे तू माझ्यासाठी काय आहेस. तू माझ्यासाठी काय आहेस हे सांगताना असं वाटतं की तू माझ्या अस्तित्वाचा एक सुंदर असा भाग आहे. माझ्या मनात कोणतीही भावना आली की सर्वात आधी तुझ्यासोबत वाटून घ्यावं असं मला तीव्रतेनं वाटतं. मी जोपर्यंत तुला सांगत नाही तोपर्यंत मला चैन पडत नाही. हे फक्त तुझ्याबद्दलच होतं बरं का. हे का होतं तुला असा प्रश्नही पडला असेल तर त्याचं कारण तू माझी पहिली प्राथमिकता आहेस. मला पूर्ण विश्वास आहे की जीवनाच्या प्रत्येक वळणावर तू माझ्या खांद्याला खांदा लावून उभी राहणारी एकमेव अशी व्यक्ती आहेस जी नेहमी माझ्या बाजूला असते. तुझा सहवास माझ्यासाठी एक मोठा आधार आहे, एक मोठा आधार आहे. नमस्ते.